वाळव्या तालुक्यात वाळवा गाव या ठिकाणी महापुराची परिस्थिती अत्यंत गंभीर होती. तसेच प्रशासनानं कोणत्याही प्रकारची या ठिकाणी मदत दिली नाही. आमचे स्थानिकचे आमदार जयंतरावजी पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, पंचायत समिती सदस्य नेताजी बाबा आणि आमचे मार्गदर्शक संग्रामदादा यांनी या ठिकाणी प्रशासनाची मदत न घेता स्वतः कार्य करून कुटुंबियांना, पूरग्रस्तांना मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आम्हाला या ठिकाणी या संस्थेनं जी मदत दिली ती खूप महत्त्वाची आणि मोलाची ठरली. अहिल्यादेवी होळकर, sandeep kharat यांच्या या संस्थेनं जी आम्हाला मदत दिली ती लाख मोलावून ठरली. त्यांची मदत आज पहिल्यांदाच आमच्या या ठिकाणी पोचलेली आहे. आम्ही त्यांचं सर्व ग्रामस्थाच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद देतो. सर, बऱ्याच संस्था आल्या पण त्यांनी पाण्याची बाटली आणि बिस्किट पुडा याच्याशिवाय काही दिलं नाही आम्हाला. पहिल्यांदाच तुमची मदत आम्हाला भेटली. या गावाला, आमच्या भागाला, वाळवे गावातील कोट भागाला आम्हाला ही पहिल्यांदाच मदत भेटली साहेब. माझ्या भागावरती साधारणपणे 4000 लोकवस्ती आहे. संपूर्ण पूरग्रस्त आहेत. या 4000 लोकवस्तीतील सगळी लोक पूरग्रस्त आहेत. त्यांनी जी आम्हाला मदत दिली ते sandeep kharat साहेबांचा आमच्या मनापासून आभार. सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद.
उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही धुरामंदी वाट गेली र. जिन धुळी वाणी झालं नेलं वाऱ्यानं उडून, अवकाळी वादळात जीवल पेटून गेलं. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत, तुझ्या दावण्याला माझा कायर गुन्हा. काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार, निखाऱ्याची वाट दिली तू, पायतान नाही पायीर. कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या दावण्याला माझा कायर गुन्हा.
देवा तू सांगना कुठे गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठे गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठे गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी.